भारती पवार, मी शुक्रवार पेठमध्ये राहते. मी एक हाऊसवाईफ आहे. माझ्या मिस्टरांचा गॅरेज हा व्यवसाय आहे. पण मला पहिल्यापासून असं वाटत होतं की बाबा आपण पण काहीतरी करायला पाहिजे. ॲक्च्युली आता लेडीज वर्ग भरपूर आहे, मी तुमच्यासाठी डायरेक्टली बोलू शकते. माझ्यासारखी लेडीज, समजा मला घरातून बाहेरचं काहीही नॉलेज नव्हतं, अजिबात काही माहीत नव्हतं. आज मी या लेवलला पोचलेले आहे की कंपनीची जी तिसरी रँक आहे त्या रँकवरती आता मी सध्या सुपरस्टार एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करते. पहिला माझ्या पण लक्षात आलं नव्हतं, म्हणजे मला पण पटत नव्हतं. जसं तुम्ही बसलेलं तसंच आम्ही पण बसलेलो होतो. म्हटलं कंपनी पैसे देते, हा विषय, ही भानगड काय आहे? कारण पैसे मिळतात हा विषय आपण कधीच ऐकलेला नाही, कुणीच ऐकलेलं नाही. किंवा तुम्हाला पैसे मिळवून देतो असं आजपर्यंत तुम्हाला कोण बोलले का? अगदी प्रामाणिकपणानं सांगा, म्हणलंय का कोण? पण मी ज्या वेळेला 2020ला जॉईनिंग झाले आणि इथं कंपनीच्या पहिल्या ट्रेनिंगला आले त्यावेळेला मी बघितलं 2020ला कसा काळ होता तुम्ही सांगा. घरातून लोक बाहेर पण पडत नव्हती, भयानक काळ मोठा जबरदस्त वाईट होता. पण ही कंपनी 2019ला चालू झालेली, अगदी 1.5 वर्षाचं लहान बाळ होतं, 1.5 वर्षाचं. त्या काळामध्ये लोकांचे मोठमोठे जॉब गेलेले, ज्या 10-10, 15 वर्ष कंपन्या चालू होत्या त्या कंपन्या बंद झालेल्या. ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे, मी काय सांगायची गरज नाही आहे, पण मला जे वाटलं ते मी आज शेअर करायला लागले तुमच्यासमोर. तर मी बघितलं की बाबा करोनाच्या काळात जी लोकं बाहेर पडत नाहीत, ज्यांचे जॉब गेल्यात, ज्यांच्या नोकऱ्या गेल्यात, चांगल्या चांगल्या मोठ्या हुद्द्यावर होती लोकं ती, आणि अशा वेळेत 1.5 वर्ष चालू झालेली कंपनी लोकांना बक्षीस द्यायला लागल्या, महिन्यातून 7 वेळा पेमेंट द्यायला लागल्या. ही भानगड काय हे माझ्या लक्षात आलं. मी हळूहळू काम करायला चालू केलं. ॲक्च्युली प्रोडक्ट मी घेतलेले माझ्या मिस्टरांच्यासाठी. माझ्या मिस्टरांना ICUमध्ये ठेवलेलं, 1 महिन्याची गॅरंटी दिलेली. आज 5 वर्ष झालं ती व्यक्ती जिवंत आहे. 5 वर्ष झालं, 1 रुपयाची गोळी नाही. मग मी रिझल्ट घेतल्यानंतर मी हळूहळू काम करायला चालू केलं, प्रत्येक ट्रेनिंग घेतली, हळूहळू काम करायला चालू केलं. शॉप घेतला स्वतःचा, शॉपच्या आणि माझ्या टीमच्या आणि माझा वैयक्तिक इन्कम असा सगळा मिळून आत्तापर्यंत 5 लाख इन्कम मी क्रॉस केलेला आहे. आणि त्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता समजा हाऊसवाईफ किंवा जॉब करतेली कुठलीही व्यक्ती असू दे, बिन पैसे घालता कुठली व्यक्ती विमानात बसू शकते का? मला सांगा तुम्ही. मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही स्वतः बोलून सांगा मला. एकही रुपया न देता कुठलीही व्यक्ती साधं एसटीचं तिकीट काढू शकत नाही, बरोबर आहे ना? पण मी माझं वैयक्तिक आणि मुलगीचं मागच्या वेळेला ती कॉन्टेस्ट लावलेली कंपनीनं, आमच्या दोघींचं मी एकटीनं पूर्ण केलेलं आहे, एकटीनं.
त्याच्यानंतर सगळा विषय झाला. मी आजपर्यंत अशा लोकांना जे जे काही प्रोडक्ट दिलेले आहे, असे काही रिझल्ट घेतलेले आहेत. आता आपल्या कंपनीचे जे मगाशी सरांनी तुम्हाला प्रोडक्ट वगैरे सांगितले, प्लॅन सांगितला, आमच्या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्या भरपूर लोकांनी वापरलेले आहेत, मगाशी मी बघितले. पण असे काही मी स्वतः रिझल्ट घेतले की आता मॅडम आले, त्या आवडीवरून मॅडम आले, आज त्यांच्या सासूबाई आणि त्यांचा नातू दोघं आपली कंपनी काय आहे हे बघायसाठी फक्त आलेले. ॲक्च्युली माझ्या लिस्टमध्ये त्यांचं नाव नव्हतं. मी काल फॉलोअपला गेले, त्या म्हणल्या मॅडम मला बाकीचं काय माहीत नाही, मला फक्त 2 पास द्या. त्यांना काय झालं, मेट्रोची औषधं चालू आहेत आत्ता सध्या, आणि त्या लेडीज 4 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत. एवढी हार्ड औषधं आहेत त्यांची, तेवढी औषधं हार्ड खाऊन त्यांना दिवसातून 3-3 4-4 वेळा फिट येते अजूनसुद्धा. आणि 15 दिवसापूर्वी मी प्रोडक्ट दिले त्यांना, 15 दिवसात 8 दिवस झाले एकदाही फिट आलेली नाही. असे रिझल्ट मी गेले 5 वर्षामध्ये भरपूर घेतलेले. वेळ नाही आहे तेवढं सांगायला तुम्हाला, पण मी तुम्हाला मगाशी म्हटलं मी 4 लाख रुपये इन्कम क्रॉस केला, बरोबर आहे ना? पटण्यासारखी गोष्ट नाही आहे. पण 4 लाख इन्कम मी एकदम घेतला नाही. सुरुवातीला मी जॉईनिंग झालो, 5 रुपये पेमेंट होतं आलं, आम्हाला स्वतः आलं 5 रुपये, तरी पण मी विश्वास मागे घेतला नाही. माझ्या घरच्या सगळ्या लोकांचा विरोध होता. माझी 25 लोकांची फॅमिली आहे. आज फक्त माझा सत्कार बघण्यासाठी माझ्या सासूबाई आणि माझे मिस्टर आलेले. 5 वर्षामध्ये मी 12 रुपये, 15 रुपये, 5 रुपये एवढा इन्कम घेतला. त्या इन्कमला सुद्धा मी खोटं ठरवलं, माझ्या घरच्या लोकांना 25 लोकांना खोटं ठरवलं, म्हणून मी आज बॅनर माझं लावलेलं आहे. आज साधी व्यक्ती जिला उमऱ्याच्या बाहेरचं काय माहीत नाही ते एवढं करू शकते, मग तुम्ही करू शकताय का नाही शकताय? 100% करू शकताय. फक्त आपला विश्वास व्यवस्थित पाहिजे. आणि विश्वास ठेवण्यासारखं वेगळं काय आहे? कुठं कंपनी सगळं गुंडून पळायला लागली आहे? कंपनीच कोल्हापूरची आहे ना, मग विश्वास ठेवायला काय हरकत आहे? पण एकदा करून तर बघायचं, नाही जमलं तर नाही जमलं, कुठं काय वाया जाणार आहे आपलं, बरोबर आहे ना? मी तुम्हाला आता त्याच्यासाठी एक शेर सांगणार आहे. असा शेर आहे, सिंह ज्या जागेवरती बसतो, सिंह ज्या जागेवरती बसतो त्या जागेचं सिंहासन होतं, बरोबर? मी परवा एका पुस्तकमध्ये वाचलेलं आहे, सिंह ज्या जागेवरती बसतो त्या जागेचं सिंहासन तयार होतं. तुम्ही सिंहासन बनायच्या भानगडीत पडू नका, तुम्ही सिंह बना. म्हणजे ज्या जागेवरती तुम्ही बसेल ते तुम्ही नक्की सिंह बना. मी जे मिळवले आजपर्यंत मिळवले, मला काही माहीत नव्हतं तरी मी सगळं मिळवलंय कंपनीच्या माध्यमानं. कंपनी पाठीवर आपलं आहे म्हणून तेच माझ्या लोकांना आता मी बनवण्याचा प्रयत्न करते, मिळवून द्यायचा. धन्य, thank you.